अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सगळ्यांनाच माहिती आहे की आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये हिंदू धर्मात देवपूजा, भगवंताची पूजा करण्याचे फार मोठे महत्त्व आहे. असं म्हटलं जातं की मनात श्रद्धा ठेवून मनापासून देवपूजा केली तर आपल्यावर देवाची कृपा नक्की होते, देव आपल्यावर प्रसन्न होतात. आज आपण देवपूजेबद्दल काही गोष्टी जाणून घेणार आहोत, ज्यामुळे आपल्याला कळेल की देव आपल्यासोबत आहेत की नाही. कधी कधी देवपूजा करताना आपल्याला काही संकेत मिळतात, पण आपण त्या संकेताकडे दुर्लक्ष करतो, आपण ते संकेत मानत नाही. आपल्याला हे लक्षातच येत नाही की हे संकेत आपल्याला साक्षात देवाने दिलेले आहेत. या संकेताचा अर्थ असा असतो की देव आपल्यावर प्रसन्न आहेत, देवाने आपली पूजा स्वीकारली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणते आहेत ते संकेत, जेणेकरून तुम्हाला त्या गोष्टींची कल्पना येईल की जे जी आपण पूजा करतोय, सेवा करतोय, देवापर्यंत पोहोचते की नाही आणि देव आपल्यावरती प्रसन्न होतात की नाही, या संकेतावरून तुम्हाला कळेल. तर त्यात सर्वप्रथम पहिला संकेत आहे ते म्हणजे धूप किंवा अगरबत्ती. तर स्वामी भक्त हो, आपण देवपूजा करताना धूप किंवा अगरबत्ती लावतोच. देवपूजा करत असताना त्या अगरबत्तीचा किंवा धूपचा धूर संपूर्ण घरात पसरला तर आपल्याला अचानक सकारात्मक आणि प्रसन्न वाटू लागते. तेव्हा समजून जा की साक्षात भगवंत आपल्या घरी प्रकट झाले आहेत. लवकरच आपले भाग्य चमकणार आहेत आणि पैसा येणार आहे. ही सकारात्मक ऊर्जा आपल्या आजूबाजूला जाणवायला आपल्याला जा चालू होऊन जाते. आपल्याला आपल्या घरातील वातावरण अचानक सुखद व प्रसन्न वाटू लागतं आणि खूप जास्त प्रमाणात आपल्याला पॉझिटिव्ह खूप जास्त प्रमाणात वाटायला सुरुवात होते. अशा प्रकारे हा पहिला संकेत आहे. दुसरा संकेत आहे ते म्हणजे भिकारी किंवा लहान बालक ज्यावेळेस आपल्या दारावर आले समजा अचानकपणे, तर हा दुसरा संकेत आहे. स्वामी भक्त हो, बऱ्याच वेळेला आपल्या दारी भिकारी किंवा इतर कोणी काही मागण्यासाठी येतात. जर कधी पूजा झाल्यानंतर दारात भिकारी किंवा कोणी लहान बालक काही मागण्यासाठी आले असेल तर समजून जा की आपल्या दारात साक्षात भगवंत आपली परीक्षा घेण्यासाठी आले आहेत. भक्त हो, त्या भिकाऱ्याला किंवा बालकाला रिकाम्या हाताने परत पाठवू नये. घरातील काही ना काही खाद्यपदार्थ देऊन त्यांचं पोट भरावं. लक्षात ठेवा, अन्नदान हे श्रेष्ठ दान समजले जाते. दान केल्याने आपल्या धनात कधीच कमी येत नाही, उलट दान दिल्याने आपल्या संपत्तीत वाढच होत असते.
त्यामुळे पूजेनंतर भुकेलेल्या अन्न देणे वा देवाला प्रसन्न करण्याचा हा खूप सोपा उपाय आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त प्रमाणात दान द्यायला पाहिजे आपण सर्वांनी. तर तिसरं आहे ते म्हणजे स्वामी भक्त हो, आपण पूजा करत असताना देवाला हात जोडून प्रार्थना करतो आणि आपण हात जोडून प्रार्थना करत असताना जर दिव्याचा प्रकाश तेजस्वी झाला, दिव्याची ज्योत अचानक वाढली तर समजावे भगवंत साक्षात आपल्यासमोर आहे व आपण जे काही प्रार्थना करतो आहे देवासमोर ती भगवंतापर्यंत पोहोचली आहे आणि ती त्यांनी स्वीकारली सुद्धा आहे व त्यांचा आपल्यावर आशीर्वाद आहे हे सांगण्यासाठी त्यांनी दिलेला हा संकेत आहे. अशा वेळी भगवंत आपल्यासमोर असताना आपल्या जीवनातील ज्या काही अडचणी असतील किंवा काही इच्छा असतील तर देवासमोर सांगाव्यात. आपल्या सगळ्या अडचणी आणि दुःख दूर होऊन आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. तर चौथा संकेत आहे ते म्हणजे आपण खूप वेळा पाहिलं असेल की आपण लावलेल्या धूप अगरबत्तीच्या धुरामध्ये वेगवेगळे आकार दिसतात. तर आपण देवपूजा करत असताना जर आपल्याला धूप किंवा अगरबत्तीच्या धुरामध्ये ओम, स्वस्तिक किंवा इतर कोणत्याही शुभचिन्ह दिसलं तर समजावं की देव आपल्या पूजेने खूपच जास्त प्रसन्न झाले आहेत आणि लवकरच आपल्या सगळ्या अडचणी दूर होऊन आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होणार आहेत. नंतर पाचवा संकेत आहे ते म्हणजे स्वामी भक्त हो, हिंदू धर्मात अतिथींना देव मानलं जातं. तुम्ही पूजा करताना कोणी अचानक पाहुणे आले तर समजा साक्षात देव तुमच्या घरी प्रकट झाले आहेत व कोणत्याही रूपात ते येऊ शकतात. त्यामुळे देवपूजा करताना कधी कोणी पाहुणे आले तर रागवू नका, त्यांचे योग्य ते आदरातिथ्य करा आणि जमेल तेवढे सेवा त्यांची नक्की करा. भक्त हो, अशाने देव आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देतात. पाहुणे येणे हा देवाचा एक अतिशय महत्त्वाचा संकेत मानला जातो. त्यामुळे देव प्रसन्न होऊन आपले सगळे संकट दूर होऊन घरी लक्ष्मीचा वास सदैव राहील हे लक्षात ठेवा. त्यामुळेच आपल्या घरी आलेल्या पाहुण्यांचा चुकूनही अपमान करू नका, त्यांचे मन दुखवू नका, त्यांचा आदरच करावा. आणि आदर केल्यामुळे त्यांचा आपल्याला म्हणजेच अतिथी आपला म्हणतो ना, अतिथी देवो भव, त्याचप्रमाणे कोणत्या रूपात अतिथी आलेला आहे हे आपल्यालासुद्धा माहिती नसतं. म्हणून जो कोणी अतिथी येईल त्याचं नक्कीच आदरातिथ्य मनापासून करायला विसरू नका. सहावा संकेत आहे तो म्हणजे स्वामी भक्त हो, आपण देवपूजा करताना देवाला फुले अर्पण करतो आणि देवपूजा करताना जर अर्पण केलेले फूल आपल्यासमोर पडले तर समजा की देव आपल्या पूजनाने खूप प्रसन्न झाले आहे आणि त्यांनी आपल्याला आशीर्वाद दिलेला आहे.
फुलरूपी आशीर्वाद देऊन भगवंत आपल्यावर प्रसन्न झाले आहेत. तर या हे सांगून आपल्या जीवनातील सर्व अडचणी लवकरच दूर जातील आणि चांगले दिवस येतील. हे सर्व संकेत आपल्याला सांगतात की आप स्वामी म्हणजे स्वामी महाराज असतील किंवा तुमचे जे कोणी गुरु असतील किंवा आपल्या देवघरात जे काही तुमच्या घरात दे देवांच्या मूर्ती असतील, तुमची ज्यांची पूजा करता, रोज सेवा करता, ते आपल्यावर प्रसन्न आहेत की नाहीत, आपल्यावर तर त्यांचा आशीर्वाद आहे की नाही, हे तुम्हाला छोट्या छोट्या संकेतांवरून नक्कीच कळून येईल. आणि स्वामी भक्त हो, तुम्हाला सुद्धा देवपूजा करताना जर यापैकी कोणते संकेत मिळाले तर समजून जा तुमच्यासोबत साक्षात देव आहे, त्यांचा आशीर्वाद सदैव तुमच्यासोबत आहेत आणि ते तुमच्यावर खूप जास्त प्रमाणात प्रसन्न आहेत आणि लवकरच तुमचे सगळे दुःख, दैन्य, संकट ते दूर करणार आहेत. हे या संकेतावरून तुम्ही जाणून घ्या. तर अशा प्रकारे तुम्हाला आजची माहिती आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.